जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल S P creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो मावळा तू मर्द गडी हे इंस्टाग्राम रील्सवरती जबरदस्त सॉन्ग परत एकदा ट्रेंडला चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, त्याच रील्सवरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे capcut प्रो ॲप्लिकेशनमधून. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओला पटापट लाईक करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या S P creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग आणि स्टेटस एडिटिंग शिकवत असतो. त्यासोबतच मित्रांनो, आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे, बीटमार्क व्हिडिओ यूज केलेला आहे, तो सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे त्यावरून डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशनसोबत डेली मटेरियल आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पोर होते मी जवान झाले, ही सुगंधी धुंद काय.
mavla mi mard gadi ग, दे इशारा इश्क सारा ये ना माझ्या.
मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलं आहे सुपर व्हीपीएन आणि capcut प्रो ॲप्लिकेशन आज आपल्याला लागणार आहे. बऱ्याच लोकांची कमेंट येते की आमच्या मोबाईलमध्ये हे इफेक्ट्स दिसत नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही capcut प्रो ॲप्लिकेशन जे मी यूज करतोय ते यूज करत असाल तरच तुम्हाला हे इफेक्ट्स दिसणार आहेत. तर आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते आपण टेलिग्रामवरती दिलेलं आहे. सुपर व्हीपीएन ॲप्लिकेशन या ठिकाणी व्हीपीएनला कनेक्ट करून घ्या आणि नंतर capcut प्रो ॲप्लिकेशन ओपन करा. मित्रांनो, मी व्हर्जन नऊ जे आहे ते तुम्हाला टेलिग्रामवरती दिलेलं आहे. तर एक वेळेस मी इथून तुम्हाला दाखवतो मी कुठलं व्हर्जन यूज करत आहे. तर इथं बघू शकता व्हर्जन जे आहे ते नऊ व्हर्जन मी यूज करत आहे आणि तेच मी तुम्हाला टेलिग्रामवरती दिलेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बीटमार्क व्हिडिओ दिलेला आहे, तर तो बीटमार्क व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. बीटमार्क व्हिडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो, यात तुम्हाला बीट्स ॲटोमॅटिक डिटेक्ट होतील. तर इथं बघू शकता तुम्ही बीट वन दिसत आहे. तर जर थोडंसं पुढे गेला तुम्ही इथं बीट टू आहे, तर त्याआधी व्हिडिओवरती क्लिक करून इथं एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाच्या ऑप्शनवरती खाली क्लिक करून ऑडिओला एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. त्यानंतर जिथं बीट वन आणि बीट टू आहे तिथं बरोबर दोन्हीच्यामध्ये इथं स्प्लिट करा. त्यानंतर परत तीन नंबरच्या लेअरवरती जावा. इथं बघू शकता म्हणजे बीट थ्री जिथं दिसेल तिथे एकदा स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर बीट फोर जिथं दिसेल तिथं स्प्लिट करायचं. अशा प्रकारे स्प्लिट करत जायचं आहे. आणि स्प्लिट केल्यानंतर मित्रांनो, जे पण स्प्लिट केलेले व्हिडिओ आहेत त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नाईन इंटू सिक्स्टीन या उभ्या रेशोमधला आपल्याला एक इमेजेस जो आहे कुठलाही तो आपण ॲड करायचा. तर सिंगल इमेजेसवरतीच आपण हे अप्लाय करणार आहोत. तर ते रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, फोटोजमध्ये जायचं आहे, जो पण तुमचा फोटो असेल तो फोटो ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जिथे जिथे तुम्ही स्प्लिट केलेला आहे त्या प्रत्येक पार्टवरती आपला हा फोटो जो आहे हा आपण अप्लाय करत जायचा आहे. तर मी पटापट फोटो अप्लाय करून घेतलेले आहेत ऑलरेडी.
तर मित्रांनो मी माझ्या व्हिडिओ लेअरमध्ये आलेलो आहे. यामध्ये मी सर्व इफेक्ट्स वगैरे दिलेले आहेत. तर तुम्हाला सांगतोय त्या टाईपमध्ये तुम्ही इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ॲनिमेशन अप्लाय करायचं आहे. एक नंबरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं. ओके, आता सर्व इफेक्ट्स आपण एंडपर्यंत जे पण दिलेले आहेत ॲनिमेशन ते सर्व कॉम्बोमधील आहेत. सगळ्यात पहिल्यांदा झूम वन हा इफेक्ट आपण द्यायचा आहे. त्यानंतर दोन नंबरच्या इमेजवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि झूम टू इफेक्ट द्यायचं आहे. त्यानंतर तीन नंबरच्या लेअरला जाऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये आपल्याला पेंड्युलम वन हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतर दोन नंबरच्या लेअरवरती जाऊन ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि पेंड्युलम टू हा इफेक्ट आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या समोरच्या इमेजेसवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि स्वे आउट हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. त्यानंतर एक नंबरला जो आपला इफेक्ट असणार आहे म्हणजे जिथं आपला व्हिडिओ रेट चालू होणार आहे तिथं बरोबर दहा सेकंदानंतरचा जो आहे तो, तर त्यावरती ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि इथं बाउन्सी रश हा दोन नंबरला इफेक्ट बघायला भेटेल तो ॲड करायचा आहे. त्यानंतर त्याच्या समोरच्या इमेजेसवरती ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी बघू शकता व्ह्यू ॲम्प्लिफिकेशन हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरला जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ॲब्सॉर्प्शन हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. त्याच्या समोरच्याच लेअरला मित्रांनो आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी बघू शकता फ्लॅश एनलार्जमेंट वन हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. परत पुढच्या लेअरवरती जायचं आहे आणि जो आपण स्टार्टला ॲड केला तोच आपण पेंड्युलम वन इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्याच्या समोरच्या लेअरलाच आपण कॉम्बोमध्ये जाऊन पेंड्युलम टू इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्याच्या समोरच जाऊन तुम्ही ॲनिमेशनमध्ये ह्या दोन्हीच्या मध्ये असणारा बाउन्स वन हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ॲनिमेशन्स आपल्याला सर्व लेयर्सला अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर आता आपण अप्लाय कशा करायचे सांगितलेले आहेत. आता आपल्याला यावरती इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत. आता इफेक्ट्स तुम्हाला माहिती आहे, इफेक्ट्स ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघू शकता सगळ्यात पहिल्यांदा तर हॅलो ब्लर इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर हॅलो ब्लर इफेक्ट तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये हॅलो ब्लर इफेक्ट बघायला भेटेल. तर तो हॅलो ब्लर इफेक्ट ॲड करायचा आहे. पहिल्या बघू शकता पहिल्या पाच ज्या लेअर आहे त्या पहिल्या पाचही लेअरला हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे आणि याला ॲडजस्टमेंटवरती जाऊन स्पीड वगैरे याचा सव्वीस ठेवायचा आहे. ओके, इंटेन्सिटी याची ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान ठेवायचे आणि त्यानंतर मित्रांनो त्याच्याबरोबरच आपल्याला जो आहे तो बॉडी इफेक्ट एक ॲड करून घ्यायचा आहे. तर पहिल्या दोन लेअरलाच बॉडी इफेक्ट ॲड करायचा आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं बघू शकता इफेक्ट्स ऑप्शनमध्ये जाऊन बॉडी इफेक्ट्स ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला जस्ट जे आहे ते बघू शकता ग्लोईंग लाईन्समध्ये एक इफेक्ट बघायला भेटेल, टेक्नॉलॉजी. ओके, टेक्नॉलॉजी लाईन किंवा टेक्नॉलॉजी थ्री इफेक्ट आहे, तर तो टेक्नॉलॉजी थ्री इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर पुढच्या तीन लेअरला कुठलाही इफेक्ट अप्लाय करायचा नाही, म्हणजे हॅलो ब्लर ऑलरेडी असणारच आहे. सोबतच इथून पुढं जायचं आहे आपल्याला, पुढं बऱ्यापैकी बॉडी इफेक्टच आहेत. तर एक नंबरच्या इमेजेसला म्हणजे हा जिथून आपला व्हिडिओ स्टार्ट होतो तिथून एक नंबरच्या इमेजेसला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे, ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी जिओमेट्रिक लेझर हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, त्यामध्ये तुम्ही व्हर्टिकली व्यवस्थित सेट करू शकता, तुमच्या बॉडीच्या मागे स्पीड मेंटेन करू शकता, साईज कमी जास्त आणि कलर जो हवा असेल तो ठेवू शकता. त्यानंतर पुढच्या लेअरला जायचं आहे. या लेअरमध्ये आणि मित्रांनो ह्या ज्या इफेक्ट्स आहेत ह्या दोन्ही बीटच्या मध्ये ॲड करत जायचा लेअर. ठीक आहे, त्यानंतर पुढच्या लेअरवरती पण आपल्याला बॉडी इफेक्ट द्यायचा आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि हिल फायर हा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे. एक वेळेस आणखीन एक वेळेस बघा, हिल फायर हा इफेक्ट आहे, याला देखील तुम्ही स्पीड, साईज आणि कलर सेट करू शकता. त्यानंतर पुढच्या लेअरवरती आपल्याला जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर इथं परत एक वेळेस आपण बॉडी इफेक्टमध्येच ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि फ्लेम विंग्स हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर फ्लेम विंग्स अप्लाय केल्यानंतर त्याचा देखील कलर तो हवा तो तुम्ही ठेवू शकता. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर मित्रांनो मात्र आपल्याला व्हिडिओ इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ट्रेंडिंगमध्येच स्प्लिट फ्लिकर इफेक्ट भेटेल. जर नाईट ट्रेंडिंगमध्ये भेटला तर नाईट क्लबमध्ये जावा. नाईट क्लबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्प्लिट फ्लिकर इफेक्ट बघायला भेटेल, तो देखील आपण त्या लेअरला ॲड करायचा आहे. आता पेंड्युलम वन आणि पेंड्युलम टू हे इफेक्ट ज्या ठिकाणी दिलेले आहेत तिथं आपल्याला परत एक वेळेस बॉडी इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. तर बॉडी इफेक्ट बघू शकता, ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि इलेक्ट्रोलाइट हा जो इफेक्ट आहे हा इलेक्ट्रोलाइट स्ट्रोम इफेक्ट ॲड करायचा आहे आणि त्याच्या समोरच्या लेअरला आपल्याला परत परत एक वेळेस ग्लोईंग लाईन्समधीलच एक इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. त्याला फायरफ्लाय नाव आहे. ठीक आहे, फायरफ्लाय इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि जी लास्टवाली मित्रांनो लेअर आहे ती तुम्हाला इफेक्ट सगळ्यांना कळालाच असेल कुठला आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथं बघू शकता स्प्लिट नावाचं एक ऑप्शन भेटेल, त्यामध्ये जायचं आहे. इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन स्प्लिटमध्ये जायचं आहे. स्प्लिटमध्ये गेल्यानंतर मिरर थ्री लेअर हा इफेक्ट अप्लाय करून याला व्हर्टिकली तुम्ही इमेजेस व्यवस्थित सेट करायचं आहे. फिल्टर नको असेल तर फिल्टर इथून ऑफ करा अशा प्रकारे, म्हणजे आहे तो नॅचरली फोटो दिसेल. आणि मित्रांनो आता व्हिडिओ जो आहे आपला कम्प्लिटली आपण रेडी करून झालेला आहे, एडिटिंग संपूर्ण झालेलं आहे. आता याला एक्सपोर्ट करण्यासाठी जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.